ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी सर्वपक्षीय ओबीसी नेते सध्या एकत्र आल्याचं दिसत आहे. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यास तीव्र विरोध दर्शवलाय. माजी मंत्री धनंजय मुंडे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा त्यांना साथ देताना दिसतात. एकीकडे ओबीसी नेत्यांमध्ये एकी असताना मराठ्यांमध्ये मात्र बेकी निर्माण झाल्याचं चित्र आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यासह अनेक मराठा नेत्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या नव्या GR बद्दल शंका व्यक्त केली. त्याचबरोबर EWS आरक्षणाचे काय असा मुद्दाही उपस्थित केलाय. त्यामुळे जरांगे पाटील हे सध्या एकाकी पडले आहेत का? सरसकट सगळे ओबीसी नेते एकजूट होत आहेत का? हे पाहूया आजच्या व्हिडिओच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. राज्यात सध्या मराठा आरक्षणावरनं दोन भाग पडले. यामध्ये ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यास आक्षेप घेतला जात आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकारातून मराठा आरक्षणाला मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय. वेगळं आरक्षण असताना ओबीसीतून येण्याचं मराठ्यांचा हट्ट का, असा भुजबळ यांचा सवाल आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रापासून गुजरातपर्यंत आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. EWS मध्ये मराठे 80 ते 90% असतात, पण ते विचारात घेतले जात नाही. EWS व SEBCचं 10% आणि खुल्या वर्गाचं आरक्षण असं मराठा समाजाला नेमकं नकोय का, हे कळायला हवं. मराठा समाजाच्या नेत्यांनी काय ते स्पष्ट केलं पाहिजे, असं भुजबळ म्हणतात. यातून एक गोष्ट दिसते, ती म्हणजे ओबीसी समाजाचे नेते आर्थिक निकषावर आरक्षण असताना ओबीसीतून मराठ्यांनी आरक्षण घ्यायची गरज काय, ही भूमिका फ्लॅश करण्याचा प्रयत्न करत आहेत. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी हाच मुद्दा छेडलाय. MPSC cut off list लागली आहे, त्यामध्ये ओबीसीचा कट ऑफ 485 तर EWSचा कट ऑफ 445 इतका आहे. त्यामुळं EWSमधून OBCमध्ये आलेल्यांचा फायदा की तोटा असा प्रश्न विचारताना ते दिसतात. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या मुद्द्यावर जोर दिलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरळ सरळ भुजबळांची बाजू लावून धरली. भुजबळांना नेपाळ, नागालँडमध्ये पाठवण्याचा जरांगे यांच्या टीकेचाही त्यांनी समाचार घेतलाय. एकीकडे ओबीसी समाज अशा प्रकारे एकजुटीनं उभा राहिलेला दिसतोय. मराठ्यांचं ESW आरक्षण आणि ओबीसीतून आरक्षण हे दोन मुद्दे घेऊन न्यायालयात लढण्याच्या दृष्टीनेही त्यांनी तयारी चालवली. पण दुसरीकडं ओबीसीतून मराठा आरक्षणाबाबत मराठा समाजाचे एक वाक्यता दिसत नाही. कोकणातील राणे आणि इतर नेते आधीपासूनच मराठ्यांच्या कुणबीकरणाविरोधात आहेत. मराठा समाजाचे नेते व संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले. ESW आरक्षणाचा काय असा प्रश्न त्यांनी केलाय.
मराठा समाजातले इतर नेत्यांमध्येही ओबीसीतून मराठा आरक्षण, हैदराबाद गॅझेट व इतर मुद्द्यांवर मतमतांतर दिसतात. शिवाय मराठा समाजातील अनेक नेत्यांनी यावर मौन बाळगणं पसंत केले. त्यामुळे ओबीसीमध्ये एकी दिसत असली तरी मराठ्यांमध्ये आरक्षणावरून बेकीच दिसते. त्यामुळं या मुद्द्यांवर मनोज जरांगे पाटील हे एकाकी पडल्याचं चित्र दिसतंय. जरांगे यांनी हैदराबाद गॅझेटचा GR काढायला सरकारला भाग पाडलं. त्यांच्या अजून काही मागण्या प्रलंबित आहेत, परंतु मराठा समाजातील वेगवेगळी मतं, न्यायालयाची भूमिका या सगळ्या गोष्टींचा विचार करता पुढची वाटही मराठ्यांकरिता बिकट असू शकते. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.